हा चित्रपट बनवणाऱ्या निर्मात्यांचं तर खरंच मनापासून धन्यवाद आहे. त्यांनी आपल्यासाठी खूप काही, आपल्या पुढच्या पिढीसाठी खूप काही चांगल्या गोष्टी यातून दाखवलेल्या आहेत.
खरंच महाराजांचं किती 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 त्यांनी हाल केले, त्यांचे कसे डोळे काढले, कसे त्यांना किती तलवारीने वार करून त्याच्यावर मीठ चोळलं, असं ते बघताना अंगावर शहारा पण येत होता.
मी शंभूराजे प्रतिष्ठानला मनापासून आभार व्यक्त करेल. त्यांनी या मुलांसाठी, अनाथ मुलांसाठी आणि ह्या महिलांसाठी मोफत चित्रपटाचं आयोजन केलेलं आहे आणि खूप छान नियोजन त्यांनी केलेलं आहे. तर त्यांचं मनापासून
छत्रपती संभाजी महाराजांनी जेवढं बलिदान केले, I don't think की कोणी केलं असेल. तर आपल्या महाराष्ट्रातल्या मुलांनी तर हा चित्रपट बघितलाच पाहिजे. मस्ट वॉच.
शंभूराजे प्रतिष्ठाननी त्यांच्या नावाप्रमाणेच आज हे काम केलेलं आहे. छान प्रसंग आहे आणि आम्ही या प्रसंगाचे साक्षीदार आहोत. Thank you Shambhuraje Pratishthan.
Chhatrapati Sambhaji महाराजांच्या जीवनावर आधारित छावा ऐतिहासिक चित्रपट आला अन अवघ्या महाराष्ट्रासह देशभरात सर्वत्र हाऊसफुल गर्दीत चित्रपट सुरू असून शिर्डीतील शिवजयंतीनिमित्त सुजय विखे पाटील आले असता त्यांनी शिर्डीतील महिला मुलांना छावा चित्रपट दाखवावा असं आवाहन युवक संघटनांना केलं असता सुजयदादांच्या आवाहनाला तात्काळ प्रतिसाद देत शिर्डीतील शंभूराजे प्रतिष्ठानच्या तरुणांनी युवकांचे प्रेरणास्थान भावी नगराध्यक्ष दत्ताबापू कोते यांच्या विशेष सहकार्याने डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली साई आश्रय अनाथाश्रममधील चिमुकल्या विद्यार्थी विद्यार्थिनीसह तब्बल 400च्या वर महिला भगिनींना लोणीतील नाथगंगा चित्रपटगृहात वाहनांची व्यवस्था करत चित्रपट पाहण्यासाठी नेल्याने उपस्थित सर्वांच्या चेहऱ्यावर अनोखा आनंद पसरला होता. चित्रपटगृहाजवळ दाखल होताच उपस्थित चिमुकल्या मुलांनी आणि महिला भगिनींनी छत्रपती संभाजी महाराजांचा जय जयकार करत अवघा परिसर दुमदुमून टाकला. तर या सर्वांना शुभेच्छा देण्यासाठी स्वतः रणरागिणी महिला मंडळाच्या अध्यक्षा सौ धनश्रीताई सुजय विखे पाटील यांनी हजेरी लावत उपस्थित सर्वांना शुभेच्छा दिल्या. तसेच शंभूराजे प्रतिष्ठानच्या उपक्रमाचं विशेष कौतुक करत पाठीवर शाबासकीची थाप दिली व पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. युवा नेतृत्व छोटे बापूंच्या अनुपस्थितीत त्यांच्या सौभाग्यवती सौ वैशालीताई अनसुपुत्र अथर्व दत्तात्रय कोते यांनी शंभूराजे प्रतिष्ठानच्या तरुणांना विशेष सहकार्य केलं. यावेळी सौ वैशालीताई दत्तात्रय कोते यांनी सौ धनश्रीताई विखे पाटील यांचा शाल देत सत्कार केला व उपस्थिती लावल्याबद्दल आभार मानलेत.
प्रतिष्ठान शिर्डी यांच्या वतीने छावा चित्रपटाचा एक स्पेशल शो आपल्या सर्वांकरता आयोजित केलेला आहे आणि या शोच्या निमित्ताने आपल्याला सर्वांना भेटण्याकरता माननीय सौ धनश्रीताई विखे पाटील या ठिकाणी आलेल्या आहेत. आपण त्यांचं सगळ्यांचं स्वागत करूया आणि मी ताईंना विनंती करतो की त्यांनी आपल्या सर्वांना मार्गदर्शन करावे.
नमस्कार. शंभूराजे प्रतिष्ठान यांचं खरंच मी मनापासून धन्यवाद करेल की त्यांनी आमच्या या गोड मुलांसाठी हा चित्रपटाचं, छावा चित्रपटाचं आयोजन केलेलं आहे आणि खरंच तुम्हाला सगळ्यांना हा चित्रपट खूप आवडेल. कशा पद्धतीने संभाजी महाराजांनी आपल्या मराठ्यांसाठी किंवा एक स्वराज्य आणण्यासाठी कशा पद्धतीने त्यांनी आपल्या स्वतःचं पूर्ण आयुष्य आणि कशा पद्धतीने त्यांना जो त्रास झालेला आहे किंवा कशा त्रासातून त्यांनी हे स्वराज्य निर्माण केलेलं आहे हे सगळ्यांना आपल्याला दिसेल. आणि खरंच शेवटी शेवटी खूप त्रास होतो हा पिक्चर बघताना, पण ती सत्य परिस्थिती आहे जी आपल्याला इथे दिसते आहे आणि त्यांनी खूप छान पद्धतीने ह्या छाव्या पिक्चरमधनं आपल्याला दाखवलेलं आहे. खरं तर इथे ज्या माता भगिनी आहे, मी त्यांना विनंती करेल की तुम्ही हा एक पिक्चर खरंच बघून आपल्या मुलांना, आपल्या मुलांचं भविष्य कसं घडवावं या दृष्टिकोनातून कुठेतरी विचार केला पाहिजे की आपल्याला हे जे स्वराज्य मिळालेलं आहे किंवा हे स्वातंत्र्य जे मिळालेलं आहे याच्यासाठी किती लोकांनी, किती आयांनी आपले मुलं गमावलेली आहेत आणि त्यासाठी आपल्याला आपल्या मुलांना याची किंमत करवणं किंवा त्यांना एक समजून सांगणं की हे आपल्याला मिळवताना किती त्रास झालेला आहे आणि आपल्याला हे किती छान पद्धतीने जपायचं आहे, हे आपलं कर्तव्य आहे त्यांना समजून सांगणं. म्हणून तुम्ही या दृष्टिकोनातून हा पिक्चर बघा की आपल्या मुलांना आपल्याला योग्य मार्गदर्शन करता येईल आणि जे मुलं इथे बघत आहेत तुम्हाला नक्कीच आवडेल. हा पिक्चर खूप सुंदर दाखवलेला आहे. याच्यामध्ये त्यांचं जे स्टोरी आहे किंवा जो शेवटी दाखवलेलं जे दुःख आहे हे सुद्धा सहन करण्याची शक्ती कशी असते हे सुद्धा त्याच्यामध्ये खूप छान पद्धतीने त्यांनी दाखवलेलं आहे. त्याच्यामुळं आयुष्यात किती जरी त्रास झाला, काही जरी झाला तरी याच्यापेक्षा जास्त त्रास मला नाही वाटत कधी कोणाला झाला असेल आणि म्हणून आपला त्रास याच्यासमोर अगदी छोटा आहे असं समजून आपण आपलं आयुष्य खूप आनंदात आणि सुखात राहायला पाहिजे. या दृष्टिकोनातून नक्कीच हा तुम्ही पिक्चर बघा आणि मी पुन्हा एकदा शंभूराजे प्रतिष्ठानचं मनापासून धन्यवाद करेल की त्यांनी आमच्या मुलांसाठी, महिलांसाठी हे आयोजन केलेलं आहे. धन्यवाद. नमस्कार. आज शंभूराजे प्रतिष्ठान शिर्डी यांनी हा मुलांना, अनाथ मुलांना चित्रपट दाखवण्याचं जे नियोजन केलेलं आहे ते खरंच कौतुकास्पद आहे. कारण या मुलांचा खरं तर प्रत्येकाने विचार केला पाहिजे आणि सर्वप्रथम विचार या शंभूराजे प्रतिष्ठाननी केलेला आहे आणि एक असा चित्रपट ते दाखवता आहे ज्याचं महत्त्व खरं तर आपल्या हिंदू धर्मामध्ये म्हणता येईल किंवा आपल्या भारतामध्ये एक खूप महत्त्वाची जागा आहे चित्रपटातल्या कथेची. त्याच्यामुळं ह्या मुलांना आपला इतिहास कळणं फार गरजेचं आहे आणि ह्या प्रतिष्ठाननी ठरवलेलं आहे की ह्या मुलांना हा चित्रपट दाखवायचा आणि मोफत दाखवायचा. तर खरंच मी त्यांचं मनापासून धन्यवाद करेल की त्यांनी खूप छान नियोजन केलेलं आहे या मुलांसाठी. तर नक्कीच महिलासुद्धा आलेल्या आहेत. या शंभूराजे प्रतिष्ठाननी महिलांनासुद्धा सांगितलं होतं की त्यांनाही मोफत चित्रपट ते दाखवणार आहेत आणि महिलांचाही प्रतिसाद खूप छान आहे. नक्कीच महिलांनी हा चित्रपट बघावा. मी शंभूराजे प्रतिष्ठानला मनापासून आभार व्यक्त करेल. त्यांनी या मुलांसाठी, अनाथ मुलांसाठी आणि ह्या महिलांसाठी मोफत चित्रपटाचं आयोजन केलेलं आहे आणि खूप छान नियोजन त्यांनी केलेलं आहे. तर त्यांचं मनापासून आभार.
नमस्कार, ओम साईराम. आज आपण इथं डॉक्टर सुजय दादा विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली संभाजी महाराजांच्या जीवन छावा हा चित्रपट बघण्यासाठी आज आपण इथं सर्वजण, तसेच आपले महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज व संभाजी महाराज यांचं जीवनशैली व जीवनचरित्र कर्तृत्व बघण्यासाठी इथं मोठ्या प्रमाणात महिला आणि मुलांनी सहभाग घेतला. तसं तर हा सहभाग घेतला त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. तसं हा चित्रपट मी तर म्हणते हा जगात नाही, महाराष्ट्र भारतात नाही तर जगातील सर्व लहान मुलापासून तर मोठ्या वृद्धांपर्यंत हा चित्रपट सर्वांनी बघितला पाहिजे. तर आपल्या महाराजांचं कर्तृत्व कसं होतं ते त्यांनी आत्मसात केलं पाहिजे. लहान मुलांना तर आवर्जून हा चित्रपट दाखवला पाहिजे की जेणेकरून त्यांच्यावर चांगले संस्कार होतील. असंच ह्या उद्देशाने डॉक्टर सुजय दादा विखे पाटील यांनी हा उपक्रम त्यांनी आयोजित केला आणि त्याची अंमलबजावणी केली, त्याबद्दल दादांचे खूप खूप धन्यवाद. तसेच शंभूराजे प्रतिष्ठानचे बी त्यांनी हा उपक्रम यशस्वीरित्याने राबवून दाखवला, त्याबद्दल बी त्यांचे खूप खूप धन्यवाद. खरं तर हा मान माझे मिस्टर दत्ताबापू होते यांना नारळ फोडण्याचा हा त्यांचा मान होता, परंतु ते काही कारणाने इथं उपस्थित नसल्यामुळे त्यांनी शंभूराजे प्रतिष्ठानने त्यांच्या सहकार्याने जो मला मान दिला त्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद. खरंच महाराजांचं किती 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 त्यांनी हाल केली, त्यांचे कसे डोळे काढले, कसे त्यांना किती तलवारीने वार करून त्याच्यावर मीठ चोळलं, असं ते बघताना अगदी अंगावर शहारा पण येत होता. अशी खरंच अशी परिस्थिती कधी कोणावर देवकर अशी असं कधी असं बघण्याला कधी भेटू नये. इथून पुढं आपण आपल्या मुलांना चांगलं चांगलं घडून चांगले त्यांना विचार द्या. आणि ताईंनी आज धनश्री ताईंनी आज इथं उपस्थिती लावून त्यांनी पण याची शोभा वाढवली, आपल्या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल धनश्री ताई यांचे बी खूप खूप धन्यवाद. महिलांनी मोठ्या प्रमाणे प्रतिसाद दिला, उत्स्फूर्त प्रतिसाद दिला, या युवकांनी खूप मोठ्या प्रमाणे उत्स्फूर्त प्रतिसाद दिला, त्याबद्दलही त्यांचे खूप खूप धन्यवाद.
जय महाराष्ट्र मित्रांनो, आम्ही लोणी नाथगंगा येथे ना छावा चित्रपट बघायला आलो होतो. शंभूराजे प्रतिष्ठान शिर्डी यांच्या मार्फत दत्तूभाऊ कोते यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळी इथे आलो होतो. आणि पिक्चरबद्दल जर बोलायचं राहिलं तर पिक्चर हा खूप रडण्यासारखा मूवी आहे आणि सगळ्यांनी इनफॅक्ट की सगळ्या लहान मुलांनी हा पिक्चर बघितलाच पाहिजे, कारण छत्रपती संभाजी महाराजांनी जेवढं बलिदान केले I don't think की कोणी केलं असेल. तर आपल्या महाराष्ट्रातल्या मुलांनी तर हा चित्रपट बघितलाच पाहिजे. Must watch. Thank you.
आम्ही इथे पिक्चर बघायला आलेलो आहोत. तर शंभूराजे प्रतिष्ठाननी या ठिकाणी खूप साऱ्या अनाथ मुलांना आणि महिलांना छावा हा पिक्चर दाखवण्यासाठी आलेला आहेत आणि ह्या नवीन पिढीला, अनाथ मुलांना सुद्धा त्यांना दाखवून द्यायचं आहे की शंभूराजाचा म्हणजे इतिहास आहे यामध्ये, छावा पिक्चरमध्ये आपल्या इतिहासाला परत उजळणी मिळणार आहे. तर खूप छान वाटलं एवढ्या साऱ्या गाड्या बघून, एवढे मुलं आणि लेडीज शंभूराजे प्रतिष्ठाननी आणल्याबद्दल खूप खूप thank you. Shambhuraje प्रतिष्ठाननी त्यांच्या नावाप्रमाणेच आज हे काम केलेलं आहे. छावा पिक्चर हा दाखवलेला आहे. म्हणजे जसं छावामध्ये शंभूराजे दिसणार आहेत तसंच प्रतिष्ठाननी पण त्यांच्या नावाला साजेसं असं काम केलेलं आहे. तर खूप छान प्रसंग आहे आणि आम्ही या प्रसंगाचे साक्षीदार आहोत. Thank you Shambhuraje Pratishthan.
Picture मला खूप छान वाटला, आनंदही आला.
छत्रपती संभाजी राजांना जे दुःख दिलं ते पाहून आम्हाला खूप वाईट वाटलं, पण पिक्चर छान होता. छत्रपतींना जो जो त्रास दिला ते बघून आमच्या सर्वांच्या डोळ्यात पाणी आलं. शंभूराजे प्रतिष्ठानचा आम्ही मनापासून आभार मानतो.
ओम साईराम. सर्वप्रथम शंभूराजे प्रतिष्ठानच्या मुलांचे मी खूप खूप आभारी आहे. त्यांच्यामुळे सर्व महिलांना हा चित्रपट बघायला मिळाला. छावा चित्रपट उलट लागलं. छावा चित्रपट हा खरंच सर्वांनी बघण्यासारखा आहे आणि महिलांनी हा जरूर बघायला पाहिजे, कारण यातून आपल्याला कळणार आहे की आपल्या मुलांवर आपण कसे संस्कार करायला पाहिजे. आपल्या छत्रपतींचा इतिहास हा आपल्या मुलांना कळायला पाहिजे आणि तो महिलांना माहीत असेल तर त्या मुलांना शिकवणार आहे. आणि यातून हा चित्रपट बघताना अंगावर शहाऱ्यासोबत डोळ्यातून पाणीही थांबत नव्हतं. छत्रपतींचे हाल बघून अक्षरशः अंगावर काटा येत होता आणि हे सगळ्या मुलांनी बघितलं तर स्वराज्याची किंमत त्या लहान मुलांना कळणारे आणि त्यातून पुढची पिढी घडणारे, संस्कार घडणारे. ज्या पद्धतीने संभाजी राजांनी त्यांच्या शत्रूच्याही पाया पडले, शत्रू आईनी त्यांच्याशी दागा करूनही ते त्यांच्या पाया पडले, त्यांचा आशीर्वाद घेतला, यातून आपल्या मुलांवर कसे संस्कार झाले पाहिजे हे कळतं. हा चित्रपट बनवणाऱ्या निर्मात्यांचं तर खरंच मनापासून धन्यवाद आहे. त्यांनी आपल्यासाठी खूप काही, आपल्या पुढच्या पिढीसाठी खूप काही चांगल्या गोष्टी यातून दाखवलेल्या आहेत आणि शंभूराजे प्रतिष्ठानचं तर खूप खूप कौतुक आणि आभार आहे. या मुलांनी खूप कष्ट घेतले महिलांना हा चित्रपट दाखवण्यासाठी आणि अनाथ मुलांनाही.
विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल, शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय. मोफत उपचार व शस्त्रक्रिया, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD केस पेपर फ्री, सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत. गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात 1 डिसेंबर 2024 पासून ते 21 जून 2025 जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा.
संपर्क क्रमांक 9090919196 तसेच 7304755655.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत, बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.